नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑफिसर, प्लीज मला अटक करा, जेसिका म्हणाली. तो ऑफिसर तिच्याकडे पाहत होता. मी कोणाला तरी मारण्याचा प्रयत्न केला, प्लीज मला अटक करा. तिने स्वतःला सरेंडर केलं. तुम्ही स्पष्ट सांगाल का? ऑफिसर म्हणाले. जेसिकाने त्यांना सगळं सांगितलं. ती चूक तू चूक केलीस, पण तू स्वतःचा गुन्हा कबूल केले आणि स्वतःला सरेंडर केलंस, त्याचे मला कौतुक वाटतं, ऑफिसर म्हणाले. सरगई, तिला अटक करा. तसेच आपल्याला मिस्टर सुब्रमण्यम आणि मैथिलीचे स्टेटमेंट घ्यायचे आहे, ऑफिसर म्हणाले. चला हॉस्पिटलला जाऊया. देव आणि मैथिलीचे बॉडीगार्ड होते म्हणून देवने सगळ्यांना परत पाठवलं. बरीच रात्र झाली होती. वरुण सेजलला त्याच्या फ्लॅटवर घेऊन आला. सकाळपासून काही खाण्यात नव्हतं आलं. खूप भूक लागली होती. त्याने इन्स्टंट नूडल बनवले. ते दोघांनी मिळून खाल्ले. त्यांना सकाळी लवकर हॉस्पिटलमध्ये निघायचं होतं. मैथिलीला शुद्ध आली नव्हती. जसं जसं बाहेर काढत होते तसं तसं देवला बरेच लोक पाहून जात होते. एम डी सीईओ त्याला भेटायला आले होते. डॉक्टरने त्यांना डिस्टर्ब होईल म्हणून फक्त सक्त मनाई केली होती. ते लांबूनच त्याला पाहून गेले. देवचा मेडिसिनमुळे डोळा लागला होता. त्याने जागं राहायचा खूप प्रयत्न केला, पण मेडिसिनच्या स्ट्रॉंग डोजमुळे त्याचे डोळे आपोआप लागले. मैथिलीला मध्यरात्री जाग आली. तीन वाजले होते. नर्सने डॉक्टरांना बोलावून आणले. देव झोपला होता म्हणून त्यांनी तिला हळूच चेक केलं. तिचा बीपी नॉर्मल झाला होता. फक्त ताप होता. ती देवकडे पाहत होती. तो बरा आहे, डॉक्टर तिला काळजीत पाहून म्हणाले. Thanks, Maithili म्हणाली. तू खरंच खूप नशीबवान आहेस. तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. त्याला जपून ठेव. तो एक जेम आहे, डॉक्टर तिला स्माईल करून म्हणाले. तिने त्यांना स्माईल दिली. God bless you both of you, doctor म्हणाले. ते बाहेर निघून गेले. ती त्याला पाहत एका कडेवर झाली होती. तिला तो मॅटर करत होता. नकळत प्रेम झालं होतं तिला त्याच्यावर. कभी सुन तो जरा जो मैं कह ना सका, मेरी दुनिया तुम ही हो, तुम ही हो आसरा. दुआएं सुनो सजाएं सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था. तिला झोप लागलीच नाही. ती तशीच त्याला पाहत होती. मनातच देवाला बरेचदा thank you म्हणून झालं होतं तिचं. देव औषधाच्या ग्लानीत होता. सेजल आणि वरुण पहाटे सहा वाजता तिथे आले. मैथिलीला शुद्धीत पाहून सेजलला फार आनंद झाला. तिने तिला उठवून बसवले आणि हग केलं. आदित्य तिला भेटायला आला होता. तो काल कामानिमित्त मुल मुनीच मुनिचला गेला गेलेला म्हणून तो काल येऊ शकला नाही. देव झोपेत होता. वरुण डॉक्टरला भेटायला गेला. सेजल आणि आदित्य तिथेच थांबले होते. साडेसात झाले होते. देवला जाग आली. मैथिली त्याच्याकडेच पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. आता कसं वाटतंय? दोघांनी एक एक सोबत म्हटलं. दोघे एकमेकांना पाहून खडखडून हसू लागले. मला बरं वाटतंय, मैथिली म्हणाली. तुम्हाला कसं वाटतंय? मैथिलीने देवला विचारलं. मी सुद्धा बरं आहे, देव म्हणाला. ते दुखतंय का? तिने त्याच्या जखमेकडे पाहून काळजीने विचारलं. नो स्वीटहार्ट, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. आपण परत कधी जाणार? मैथिली म्हणाली. मला डॉक्टरांशी बोलू दे, देव म्हणाला. दोघे डॉक्टरची वाट पाहत होते. सेजल मैथिलीला वॉशरूममध्ये घेऊन गेली. डॉक्टर पोलिसांसोबत आत आले. हे मिस्टर सुब्रमण्यम, ऑफिसर म्हणाले. Hello officer. आता कसं वाटत आहे? ऑफिसरने विचारलं. मी ठीक आहे, विचारल्याबद्दल thanks, देव म्हणाला. मिस कौरने स्वतःला सरेंडर केलं, ऑफिसर म्हणाले. व्हॉट? देव आश्चर्याने म्हणाला. होय, तिने तिचा गुन्हा कबूल केला. तिने सांगितले की तिने मैथिली आणि तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. ऑफिसर. देवला तिचं आश्चर्य वाटलं. जेसिकाचं नाव ऐकून ती परत पॅनिक होईल म्हणून त्याने नंतर बोलायचं ठरवलं. आपण नंतर बोलूया का? तो ऑफिसरला म्हणाला. शुअर, ऑफिसर म्हणाले. मिस्टर सुब्रमण्यम. ऑफिसर बाहेर आले. आता आत डॉक्टर वरुण, सेजल, मैथिली होते. डॉक्टर, मी माझ्या घरी जाऊ शकतो का? उद्या तुम्ही दोघं दोघंही जाऊ शकता, डॉक्टर म्हणाले. आज आम्ही जाऊ शकतो का? मला खरंच इथे राहू वाटत नाही, देव रिक्वेस्ट करत म्हणाला. ठीक आहे, माझी नर्स तुझ्यासोबत येईल. पुढचे पंधरा दिवस ती तुमची काळजी घेईल, डॉक्टर म्हणाले. फाईन, देव म्हणाला. मला आधी तुला तपासू दे. ही जखम खूप संवेदनशील आहे. तुम्हाला विश्रांती घ्यावी लागेल. Sure doctor, I will do that. तिचीही काळजी घ्या. तिला ताप आहे आणि ती खूप अशक्त आहे. असं वाटतंय की तिला नीट जेवण जात नाही म्हणून तिची बी पी तितकासा स्थिर नाही. मी तिला औषध, इंजेक्शन आणि सिरप दिले आहेत. डॉक्टर ह्या डॉक्टरने पण तसंच सांगितलं पाहून मैथिली त्याला पाहून नाहीमध्ये मान हलवत होती. Sure, I will take special care of her, Dev special शब्दावर भार देत म्हणाला. अहो, इंजेक्शन? मैथिली बारीक तोंड करून म्हणाली. आपण इंजेक्शन वगळू शकतो का? देवने डॉक्टरांना विचारलं. सॉरी, आपण नाही करू शकत, डॉक्टर म्हणाले. आता काही खरं नाही. हा मला ठोसून खाऊन घे घालेल कडू मेडिसिन याक, त्यात ते इंजेक्शन पण. काय गरज होती या डॉक्टरला नको ते सांगायची? ती मनातच चिडली. वरून ते तुम्ही जाऊ शकता, डॉक्टर म्हणाले. Thank you doctor, देव म्हणाला. त्याला त्याच्या ऑफिसमधला बराच स्टाफ भेटून गेला. मैथिली त्याच्यासोबत होती. त्याला त्याच्या पार्टनरने तिच्याबद्दल विचारले. त्याने त्याची गर्लफ्रेंड न सांगता ती त्याची होणारी बायको म्हणून ओळख करून दिली. मैथिली ते ऐकून लाजत होती. तिला जास्त लोकात कम्फर्टेबल होत नाही म्हणून त्याने त्याच्या बॉडीगार्डला तो रेस्ट करत आहे असं सांगायला सांगितले. वरुणने त्याच्या काही बॉडीगार्डला त्यांचे कपडे आणायला सांगितले. मैथिलीने चेंज केलं. देवला वरुणने हेल्प केली होती. सोबत ध्रुव पण होता. त्याने ध्रुवला जेसिकाने सरेंडर केलं ते सांगितलं. दोघं त्या विषयांवर थोडं बोलले. सगळे त्याच्यासोबत व्हिलाला आले होते. सोबत नर्स पण आली होती. त्याला घरी व्यवस्थित त्याच्या रूममध्ये वरुण आणि ध्रुवने घेऊन आले. सेजल मैथिलीला घेऊन आली. ही नर्स इथे रूममध्ये राहणार? तिने सेजलला विचारलं. हो, सेजल म्हणाली. त्यांना वेळेवर मेडिसिन देणार, त्यांना जखम क्लीन करून त्याला ड्रेसिंग करून देणार आणि हो, ती सरांचे कपडे पण चेंज करणार. शेवटचं वाक्य सेजल तिच्या कानात जाऊन म्हणाली. मेडिसिन ठीक आहे, कपडे काय गरज आहे चेंज करायची? मैथिली सेजलला म्हणाली. ती अंघोळ पण करून देईल. तीर निशाण्यावर लावून सेजल म्हणाली. नाही, तिला परत पाठवा ना, मग मी मी करेल सगळं. मैथिली म्हणाली. ओ हो, तू तर जेलस फील करतेस. सेजल चिडवत म्हणाली. ह्याला जलन म्हणतात? मैथिली विचारते. सेजलने हो मध्ये मान हलवली. तुला ते आवडतात ना? सेजलने तिला विचारलं. तिने लाजून तिला हग केलं. मी बोलले होते ना, तुला ते नक्कीच आवडतील. आहेच ते तेवढे केअरिंग, लविंग. ते पण प्रेम डिझर्व करतात चिनू. तू एक पाऊल पुढे टाक. सेजल पण हग करत म्हणाली. हो, मी करेल, ती लाजत म्हणाली. मी जाते चिनू, मला कॉल करशील. आपण या पांढऱ्या पालेची सेटिंग लावूया. सेजल नर्सकडे पाहून म्हणाली. मैथिलीच्या डोक्यात दुसरेच विचार सुरू होते. चिनू? सेजल तिला हलवत म्हणाली. हो हो, बाय, मला भेटायला येत जा. I will miss you Seju. Maithili तिला हग करत म्हणाली. मी टू, सेजल पण म्हणाली. थोडंसं बोलून ते परत निघाले. ध्रुवने आदित्यला हॉस्टेलला सोडलं. वरुण सेजलला घेऊन त्याच्या फ्लॅटवर गेला. मैथिली काउचवर बसली होती. देव बेडवर होता. देव, इकडे ये. तू तिकडे आहेस का? तुम्हाला लागलं आहे ना? माझा चुकून धकला धक्का लागला तर? मैथिली म्हणाली. नो वरीज, कम. तो तिला हाताने इशारा करत म्हणाला. ती त्याच्याकडे आली. You are my happy place. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. You to, तिने पण लाजत म्हटलं. देव देवला खूप खुशी झाली. सेजल तिला म्हणाली होती, एक पाऊल पुढे टाक. त्याने जसं केलं तसं करत जा. तिला त्याने कपाळावर ओठ टेकवलेले आठवले. ती त्याला धक्का लागू नये म्हणून बेडवर उभी टाकली. तू काय करत आहेस? देवने नकळून विचारलं. तर ते तुम्ही एक मिनिट थांबा ना, मैथिली म्हणाली. तिने त्याचा चेहरा अलगद दोन्ही हातांनी धरला. थरथरत ती खाली झुकली.
तो ती काय करते ते पाहत होता. You are my happy place, तिने पण त्याच्या कपाळावर ओठ टेकवत म्हटलं आणि लाजून खाली बसली. देवच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. तुला माझी सोबत आवडते का? देव म्हणाला. तिने होमध्ये मान हलवली आणि लाजून तिचा चेहरा लपवला. Such sweetheart you are, तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. ती परत लाजली. तुला ताप आहे, आराम कर. तिचं अंग गरम वाटत होतं म्हणून तो म्हटला. नाही, मला रेस्ट करून खूप बोर झाला आहे, मैथिली म्हणाली. त्याने तिचा हात हातात घेतला. तिचा एक हात काळा निळा झाला होता आणि दुसरा हात सुजला होता. हे दुखतंय ना? देवने तिला विचारलं. तिचा हातात हात घेऊन काळजीने म्हणाला. हो, थोडा दुखतो, मैथिली म्हणाली. क्यू सलाईन निकाला खींच के? देव म्हणाला. मला नाही आठवत मी कधी ओढलं ते, मैथिली म्हणाली. ती शुद्धीत नव्हती. तिने काय केलं तिला आठवत नव्हतं. तिला तेव्हा फक्त देव हवा होता. त्याने अँटीसेप्टिक जेल घेऊन तिच्या हातांना लावून दिलं. You will you feel better, Dev हातावर फुंकर मारत म्हणाला. तिने स्माईल दिली. तुम्ही दुपारच्या जेवणाआधीचे मेडिसिन घेतले का? मैथिली देवला विचारते. नर्स मला माझी औषध वेळेवर देईल, देव म्हणाला. ओके, मैथिली म्हणाली. तू घेतलेस का? देवने मैथिलीला विचारलं. तिने घेतले नव्हते. ती औषधी घ्यायचं विसरली होती. कडू असल्यामुळं ती ते टाळत होती. मनातच कोणत्या मुहूर्तावर त्याला तिने विचारलं असं वाटत होतं. मैथिली म्हणाली. त्याने नजर रोखून विचारलं. हो हो मी घेतलं. ती खोटंच बोलली. रिअली? त्याला वाटत नव्हतं ती सहजासहजी स्वतःहून घेईल ते. हो हो खरंच, मी खोटं का बोलू? ती उसन हसत बोलली. मला तुझी औषधे दाखव, देव म्हणाला. अहो तुम्ही आराम करा ना, मैथिली म्हणाली. मैथिली, देव थोडंसं स्ट्रिक्ट टोनमध्ये बोलला. आ आणते. ती घाबरली. तिने त्याला तिचे मेडिसिन दाखवले. त्याने बाजूच्या ड्रॉवरमधून तिची फाईल घेतली आणि सगळे मेड्स चेक केले. ती चोरी पकडली जाणार म्हणून तिथून उठून जाऊ लागली. त्याने एका हाताने तिचा हात धरला. तिने मागे वळून त्याला पाहिलं. तू कुठे जात आहेस? देव विचारते. मग मला एक काम आहे, ती अडखडत म्हणाली. तिथून गायब व्हायच्या मार्गावर होती ती. माझ्याकडे बघ, देव म्हणाला. मग मला प्रॉमिस करा, ती अडखडून त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याने दोन्ही भुवया वर करून विचारलं. काही नाही, ते असंच. माझा हात सोडा, तिने खाली हाताकडे पाहत म्हटलं. मी तुझा हात सोडणार नाही, माझ्याकडे बघ, देव तिला स्ट्रिक्टपणाने म्हणतो. तिने त्याच्याकडे पाहिलं. हे काय आहे? तो पिल्स दाखवत म्हणाला. तर ते ती अडकडत होती. तिला काय बोलावं ते समजत नव्हतं. तुझं तोंड उघड, देव म्हणाला. तिने पटापट नाहीमध्ये मान हलवली. नर्स, त्याने नर्सला बोलावलं. तिला मागून घट्ट पकडायला जर्मनमध्ये बोलला. मला तिला मेडिसिन द्यायची आहे. तो नर्स मैथिलीला काहीच समजत नाही. ती गोंधळून दोघांना पाहत होती.
नर्स तिच्या बाजूने गेली. त्याने गोळी काढून तिच्या समोर धरली. ती मागे जाणार तर नर्सने तिला मागून पकडलं. देवने तिचं नाक चिमटीत धरलं आणि तिच्या तोंडात गोळी टाकली आणि ग्लास तोंडाला लावला. नर्सने तिला सोडलं. याक, किती कडू आहे. मैथिलीने तोंड वाकडं केलं. तुम्ही चिटिंग का केली? मैथिली चिडून म्हणाली. तू पण खोटं बोललीस बरोबर? मुझे झूठ पसंद नहीं है. मला खोटं आवडत नाही. इथून पुढे माझ्याशी खोटं बोलायचा प्रयत्न करू नकोस. देव स्ट्रिक्ट होत बोलला. सॉरी, मी नाही बोलणार खोटं, मैथिली म्हणाली. तुम्ही मला रागवू नका ना. ते कडू होतं म्हणून मला नव्हतं घ्यायचं. ते चवीसाठी नाही, ते हेल्थसाठी आहे. तो तिचं तोंड नॅपकिनने पुसत म्हणाला. मी ठीक आहे, मला काहीच नाही झालं. तिला डॉक्टरने सोबत दिलेले इंजेक्शन आठवले. ती त्याला लाडीगोडी लावायचा प्रयत्न करत होती. आज डॉक्टरांनी काय सांगितले ते तू ऐकले ना? देव मैथिलीला म्हणाला. मी जेवण करते ना, मैथिली म्हणाली. तू लहान मुलासारखे जेवण करतेस, देव म्हणाला. मला नाही जात, मग मी बळच कसं खाणार? मैथिली म्हणाली. त्यामुळेच त्यांनी औषध दिले. त्या डॉक्टरांना काही कळत नाही. मम्मी, मी खूप स्ट्रॉंग आहे. माझे पप्पा मला नेहमी स्ट्रॉंग गर्ल म्हणतात, मैथिली देवला सांगत होती. I know कितना स्ट्रॉंग हो, तरीही औषधात बदल होणार नाहीत, देव सरकॅस्टिक स्माईल देत म्हणाला. तेवढ्यात नर्स तिथे आली. मला तुझा शर्ट काढू दे, या शर्टामुळे तुला इरिटेशन होत असेल, नर्स म्हणाली. ओके, देवने आन्सर दिलं. मैथिली तिच्याकडे डोळे बारीक करून बघत पाहत होती. ती त्याचं शर्ट काढणार होती म्हणून तिला चांगलं नव्हतं वाटत. नर्सने त्याच्या शर्टचे अलगद बटन काढले. तिने रागात बेडशीट घट्ट पकडली. तिला असं दुसरं कोणीतरी त्याच्या जवळ सहन होत नव्हतं. मग मग मी करते ना, ती त्या नर्सला धक्का देत त्याच्याकडे पाहून म्हणाली. Are you sure? देव म्हणाला. हो, मीच करणार, मैथिलीने आन्सर दिलं. फाईन. तो गालात हसत तिला पाहत होता. मैथिली त्याच्याकडे वळली. तिने एक साईड शर्टची बाजू खाली केली आणि जिथे जखम झाली होती तिथलं शर्ट खाली करताना तिचा हात थरथरत होता. तिला त्याला हर्ट होईल याची भीती वाटत होती. नहीं होगा मुझे कुछ, it's normal injury, you can do it, तो विंक करत म्हणाला. तिने त्याला धक्का लागू नये याची काळजी घेतली आणि हळूच त्याचं शर्ट काढून दिलं. Yay, I did it. तिने नर्सकडे हसून बघितलं. नर्सने तिला पाहून तोंड वाकडं केलं. मैथिली तिला बारीक डोळे करून बघत होती. आता नेहमी मीच शर्ट काढणार, ती त्याला म्हणाली. Thanks, मला ते आवडेल, तो स्माईल करत म्हणाला. मला thanks नकोय, तुम्ही हिला सांगा ती इथून पुढे तुमचं शर्ट नाही काढणार, मैथिली म्हणाली. तिची इन्सिक्युरिटी पाहून त्याला तिचं हसू आलं. तुम्ही का हसताय? मैथिलीने आठ्या पाडत विचारलं. नाही, मी हसलो नाही, देव ती म्हणाला. तिला सांगा ना, मैथिली म्हणाली. यापुढे मैथिली माझे कपडे बदलेल, देवने नर्सला सांगितलं. Okay sir. Nurse जाऊन तिथे सोफ्यावर बसली. त्याच्या शेफने त्याचं जेवण बेडरूममध्ये आणून टेबलवर सेट करून जेवण अरेंज करून दिलं. तिला खायची इच्छा नव्हती. तोंडाला तापेमुळे चव नव्हती. ती तशीच ताटातलं अन्न पाहत होती. सिर्फ देखना नहीं है, खाना भी है, देव म्हणाला. मी नंतर खाते ना, मैथिली म्हणाली. Have it baby, देव प्रेमाने म्हणाला. तिने खायला सुरुवात केली. सगळं कडू लागत होतं. मला हे कडू लागतंय, मला नकोय. मैथिली स्ट्रॉंग मेड्स है, थोडासा खाओ, देखो मैं भी खा रहा हूं ना, देव म्हणाला. हम्म. तिने बळच दोन घास खाल्ले. तिची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्याने तिला जास्त फोर्स नाही केला. त्याचं झाल्यानंतर सर्वंट डिश खाली घेऊन गेले. तिचं जेवण आधीच आलं होतं म्हणून त्याने तिला तिच्या गोळ्या दिल्या. नर्सने त्याला दहा मिनिटांनी गोळ्या दिल्या. नर्स तिथेच होती. त्याने तिला बेडवर झोपवले. नर्सने तिला बेडवर झोपण्यासाठी मनाई केली. तिला त्या नर्सचा फार राग येत होता. ती उठून काउचवर जात होती. देवने तिला अडवले. ते ठीक आहे, मी जखमेची काळजी घेईन, देव म्हणाला. त्याने तिला आधी झोपवलं. तो तिला पाहत हळूच तिचा हात हातात घेऊन झोपी गेला. संध्याकाळी त्याला जाग आली. मैथिली गाढ झोपेत होती. त्याने तिची तिचा ताप चेक केला. नॉर्मल वाटत होतं. आराम करणं त्याच्या जीवावर आलं होतं. नेहमी काम करायची सवय होती त्याला. आज त्याला खाली खाली वाटत होतं. त्याने तिला उठवलं आणि फ्रेश व्हायला गेला. ती तशीच बेज बेडवर लोळत पडली होती. तो बाहेर आला. ती त्याला पाहत उठून बसली. कालपासून तिने त्याला एकदा पण हग केलं नाही. ती त्याची मिठी मिस करत होती. What happen? देवने मैथिलीला विचारलं. तिने नाहीमध्ये मान हलवली. उठो, फ्रेश हो जाओ, देव म्हणाला. ती उठून वॉशरूममध्ये गेली. तो त्याचे केस नीट करत होता. मिस अहुजा त्याला काल पाहून गेल्या. आज त्या त्याला भेटायला आल्या. सिक्युरिटीने त्याला कॉल करून सांगितलं. त्याने मैथिलीच्या हेल्पने शर्ट घातलं आणि त्यांना त्याच्या बेडरूममध्ये बोलावले. तिने दोघांना ग्रीट केलं. दोघांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि थोडंसं बोलून परत गेली. देवने त्याचा ऑफिशियल नंबर ऑफ ठेवला होता. पर्सनल फोन चालू होता. रात्र झाली. तिचा आठ दिवस इंजेक्शनचा कोर्स होता. त्याने नर्सला ती झोपल्यानंतर इंजेक्शन द्यायला सांगितलं. त्याने जेवण झाल्यानंतर तिला गोळ्या आणि सिरप दिलं.
नर्स बेडरूममध्ये आली. ती मैथिलीकडे पाहत होती. तर ते तिला बाहेर जायला सांगा ना. आता आपण झोपणार ना? तिचं काहीच काम नाही इथे. मैथिली म्हणाली. मैथिली त्याला म्हणाली. नर्स तिला इंजेक्शन देण्यासाठी थांबली होती म्हणून त्याने तिला दुसरं कारण सांगितलं. वो मेरा एक मेडिसिन है, इसलिए वो यहाँ आई है. Now you sleep. तो थापटत म्हणाला. नर्स देवला पाहायची म्हणून तिला ती नव्हती आवडत. मला एक कॉल करायचा, त्यानंतर मी झोपेल. मैथिली म्हणाली. ओके, देव म्हणाला. ती हळूच बाहेर आली. तिने सेजलला कॉल केला. बोल चिनू, सगळं व्यवस्थित ना? सेजल म्हणाली. हो, सगळं ठीक आहे. अगं ती नर्स त्यांना नुसतं बघत असते. मग मी काय करू? मला सांग ना काहीतरी. मैथिली, तू तिला दाखवून दे, सर तुझे आहेत ते. सेजल म्हणाली. पण मी कसं तिला दाखवू? तिला जाऊन सांगू का? मैथिली म्हणाली. नाही नाही पागल, तसं करू नकोस. तू तिच्या समोर त्यांना किस कर, हग कर, तिला ते आपोआप कळेल. सेजल म्हणाली. मग मला लाज वाटते, मला येत पण नाही आणि थोडी भीती पण वाटते. ती तोंडाचा पाऊट करत म्हणाली. डर के आगे जीत है चिनू, केल्यावरच येईल तुला. सेजल म्हणाली. हो हो, मी करतेच आज. Thanks. ती फोन ठेवून आत आली. तो तिची वाट पाहत होता. ती बेडवर दुसऱ्या बाजूने गेली. ती त्याचा चेहरा पाहत होती. क्या हुआ? देवने विचारलं. ती नर्सला पाहत त्याच्याजवळ गेली. क्या? तिला तिला एवढं जवळ पाहून त्याने विचारलं. ती त्याच्याजवळ गेली. आज पण त्याचं नाक मध्येच दिसत होतं. हिच्यासमोर माझा पोपट नको. मी यांना ओठावर किस नाही करत, मी गालावरच करते. ती त्याच्या नाकाला आणि ओठाला पाहत विचार करत होती. मैथिली, काय करत आहेस? देव म्हणाला. अहो, मी प्रयत्न करत आहे, तुम्ही एक मिनिट थांबा ना. मैथिली म्हणाली. कैसे प्रयत्न? मी हेल्प करू? ती त्याचा चेहरा पाहत गहन विचार करत होती म्हणून त्याने तोडक्या मराठीत विचारले. डर के आगे जीत है. मैथिली म्हणाली. व्हॉट? त्याने नकळून विचारलं. ती त्याच्याजवळ गेली. तिने नर्सकडे बारीक डोळे करून पाहिलं. नर्सला तो तिचा आहे दाखवण्यासाठी त्याच्या गालावर ओठ टेकवले. परत नर्सकडे पाहिलं आणि दुसऱ्या गालावर ओठ टेकवले आणि तिला बघून ग्रीन दात दाखवत स्माईल करणे. नर्स समोर असून ती स्वतःहून असं काही करेल याचं त्याला नवल वाटलं आणि ती एवढी मेहेरबान झाली म्हणून त्याला मनातच आनंद होत होता. ये क्या था? त्याने हळूच विचारलं. डर के आगे जीत है. ती एकदा नर्सकडे एकदा त्याच्याकडे पाहत म्हणाली. मतलब कैसा डर, कैसी जीत? त्याला काहीच कळत नव्हतं. तर ते तुम्ही माझे आहात वाली किस होती ही. मैथिली अडखळत म्हणाली. त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. Yes, I am only yours babe, अब सो जाओ. तो तिला थोपटत म्हणाला. ती झोपी गेल्यावर नर्स सोफ्यावरून उठून तिथे आली.
त्याने तिची स्लीव्ज वर केली. हा स्ट्रॉंग डोज आहे, कमरेवर द्यावं लागेल, नर्स म्हणाली. त्याने हळूच तिला एक साईड केलं. नर्सने तिचं शर्ट वर केलं आणि पॅन्ट थोडी खाली केली आणि हळूच तिला इंजेक्शन दिलं. ती चुळबुळ करत होती. त्याने तिला थोपटलं आणि नर्सला जायला सांगितलं. तिला ब्लँकेटने कव्हर करून.